हे बघा, एक विहीर आहे इकडं. इकडे गवत पा कसं आलंय रस्त्यावर एकदम. नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कामाला आलोय. इकडे ड्युटी आहे आपली. हे बघा, जंगल किती आहे, मस्त वाटतंय एकदम. हिरो हिरो पाऊस पडलाय, त्याच्यामुळं सगळे हिरो हिरो दिसतंय. हे बघा, जंगल आहे सगळं इकडं, एकदम मस्त दिसतंय. इकडे ड्युटी आहे आपली. समोरचा कॅमेरा चांगला नाही मित्रांनो दिसत, थोडं बुरकं बुरकं दिसतंय त्याच्यामुळं. एकदम जंगल आहे मित्रांनो. बा माग बा, हे बघा इकडं एरंडाचे झाड आहे मित्रांनो, एरंड. हे बघा इथून एवढे पूर्ण एरंडाचे झाड आहे. इकडे एक विहीर आहे, दाखवतो मी. मस्त पाणी आहे. बघा, मस्त विहीर आहे मित्रांनो. मित्रांनो, इकडे खाली पण दोन विहिरी आहेत, मी दाखवतो आता तुम्हाला. बघा, मस्त पाणी आहे, एकच नंबर. हे पहा, ही एक विहीर आहे, एक मस्त पाणी एक इकडे. हे बघा, एक विहीर आहे इकडं. इकडे गवत पा कसं आलंय रस्त्यावर एकदम.
मित्रांनो, आता आपण चालू आहे वरती. तिकडून चक्कर मारून येऊ. इकडे चक्कर मारला, आता तिकडे जावं लागेल. वरती चालू आहे. बघा, रस्ता इडून असा पाय पायी जावं लागतं इडून, गाडी नाही तिकडे. आपण आलो इकडं वरती आता. हे बघा, हे निंबाऱ्याच्या झाडाखाली साईट आहे मित्रांनो. इकडे काम चालू आहे. मस्त झाड आहे निंबाऱ्याचं.
पैसा कम भैया, अठारह से ज्यादा ना।
मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि कोणी नवीन चॅनलवर असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.